प्रत्युत्तर द्याल?
Maharashtra च्या जनतेने मला वाटतं वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरनं हे किती गलिच्छ प्रकारचं राजकारण आहे, किती खालच्या दर्जाचं राजकारण आहे, हे मला असं वाटतं वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरनं आणि वैयक्तिक पण लोक बसमध्ये असतील, ट्रेनमध्ये असतील, शिव्या घालतायत त्यांना. काय आहे ना, 2012 साली आणि आता काय आपण 2025 ला आहोत, किती वर्ष झाली, 12-13 वर्ष हे ना हे बोलावं असं वाटलं नाही. हेच Ramdas kadam 2014ला मंत्री झाले, पर्यावरण मंत्री. कोणी केलं हे? Uddhav Thackeray साहेबांबद्दल म्हणतायत ना, तर Uddhav Thackeray साहेब जर इतकेच वाईट होते, आणि आज मी त्यांची पीसी पाहिली तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून, ते पहिलं त्यांचं वाक्य होतं की Balasaheb thackeray हे माझे दैवत होते आहे, मी आजही पहिलं त्यांची पूजा करतो, नंतर देवाची करतो. अहो, तुमच्या देवाबद्दल जर असं घडलं होतं ना, तर तुम्ही किती लाचार होता हो. तेव्हा का नाही तुम्ही पक्ष सोडला लगेच? तेव्हा का नाही जनतेसमोर आला आणि बोललात? तुम्हाला 13 वर्ष आता का झोपावं लागलं? तुम्ही आता का बोलताय? लहान ना शेमड्या मुलाला पण कळेल की तुम्ही किती गलिच्छ थर्ड ग्रेड लेवलचं राजकारण करताय. दैवत दैवत सांगून स्वतःचं जे काय, आणि ना माणूस सिनियर आहे ना, वयाने होत नाही. त्यांचं वय 72 आहे, पण हे जे काय बालिश वागतायत ना, त्यांनी ते जराही सिनियर वाटत नाही. त्यांच्या वागणुकीतनं सिरियसनेस आलं पाहिजे.
आणि हेतू काय आहे मग या वागणुकीमागचा हेतू काय आहे?
या वागणुकीमागचा क्लिअर हेतू आहे, त्यांची पायाखालची वाळू सरकलेली आहे. ठाकरेंना ते एवढे घाबरतात मुंबईत, त्यांना फक्त Uddhav Thackeray साहेबांची इमेज मलाईन करायची आहे, ती इमेज त्यांना खोडून काढायची आहे आणि एक खोटं नरेटिव्ह समोर ठेवायचं.
बर होय बरं, आपण शीतलजींना विचारूया. शीतलजी, तुम्ही सहमत आहात का याच्याशी?
एक गोष्ट फक्त मला सांगायची आहे, बाळासाहेब ठाकरेंचे ते काय जवळ मित्र मित्र काय Ramdas kadam नव्हते. हे आधी पहिले यांनी क्लिअर,
पूर्वीताई, एक गोष्ट लक्षात घ्या. काल ज्या पद्धतीने रिकाम्या खुर्च्यांच्या समोर जे पाणचट भाषण झालेले, ज्याला शेंडा बुडखा काही नव्हता, फक्त आणि फक्त टोमणे होते, ते भाषण झालेलं आहे. त्या भाषणामध्ये काय हो, आतापर्यंत तुमचे विश्वप्रवक्ते Sanjay raut कुठल्या भाषेत बोलतात हो? काय काय बोलतायत? काल काय काय बोललं गेलं नाही, लांडगा बोललं गेलं, गाढव बोललं गेलं, ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं? हे काय फार वैचारिक चर्चा होती का? बघा, बोलायचंच असेल तर आमच्याकडे सुद्धा बोलण्यासारखं खूप आहे, पण कशावर राजकारण, कशावर?
गाढवाला गाढव नाही म्हणणार तर काय म्हणणार? गाढवाला गाढवच म्हणणार.
अखिल चित्रे, जरा तोंड सांभाळून बोला. आपण कुणाबद्दल काय बोलतो याचा जरा विचार करा.
तुम्ही प्रश्न विचारला, मी प्रश्नाचं उत्तर दिलं.
जे उद्धवजी बोलतात तेवढी तुमची पात्रता नाहीये, जरा तोंड सांभाळून बोला जा.
तुम्ही विचारला की तुम्ही प्रश्न विचारलं,
तुम्हाला मी प्रश्न विचारलेला नाहीये, प्रश्न विचारलेला नाही, जरा तोंड सांभाळून बोला.
मग कोणाला विचारताय?
तुम्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्य नेते यांच्या संदर्भात बोलताय, जरा तोंड सांभाळून बोलायचं.
तोंड सांभाळून बोलायला ना तुम्ही तुमच्या मुख्य नेत्यांना सांगा, तोंड सांभाळून बोलायला तुम्ही मुख्य नेत्यांना सांगा.
अजिबात आम्ही ऐकून घेणार नाही फालतू गोष्टी.
तुम्ही पण इतके वर्ष Shiv sena त होता, इतकी पदं भोगली, 2012 पासून तुम्ही काय करत होता?
एक्झॅक्टली. आता पूर्वीताई तुम्हाला कळलं असेल, पूर्वीताई तुम्हाला कळलं असेल की हे गोष्ट का बोलायला लागली हे तुम्हाला कळलं असेल.
तुम्ही काय करत होता 2012 पासून जर हे सगळं खरं होतं तर? तुम्हा सगळ्या लोकांना ना Maharashtra च्या जनतेसमोर तुमची स्वतःची रोज काय प्रकारचं खालच्या दर्जाचं राजकारण करताना त्याचं प्रदर्शन नेणं फार तुम्हाला त्याची आवड
अशा पद्धतीने जर प्रत्येक वेळेला तुम्ही आमच्या मुख्य नेत्यांना, शिवसैनिकांना जर बोलत असाल तर शेवटी
बर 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 बरं, आपण एक
झाली आहे.
क्रियेला प्रतिक्रिया येणार आहे.
क्षण थांबूया, आपण एक क्षण थांबूया. आपण पुन्हा एकदा मी त्या प्रश्नाकडे येते शीतलजी, की प्रतिमा मलिन करण्याचाच फक्त हा हेतू आहे, याबद्दल तुम्ही काय उत्तर द्याल?
नाही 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 नाही, बघा एक लक्षात घ्या की रामदासभाई जे आहेत हे खरोखर 50 एक वर्ष त्यांनी पक्षामध्ये काम केलेलं आहे. अगदी शाखा प्रमुख किंवा गटप्रमुख या गोष्टीपासून विरोधी पक्षनेते, मंत्री ते झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडून अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्ही जर म्हणत असाल प्रतिमा मलिन, ह्याच्यामागे सत्यता काय? आपण एक दुसऱ्या अँगलने पण बघा ना तुम्ही, ह्याच्यामध्ये सत्यता काय असू शकेल? हे सत्यता सुद्धा पुढे येणं गरजेचं आहे. आणि आज उद्धवजींच्या बद्दल बोलत, मला वाटतं तुमच्याच चॅनलवर आता तुम्ही दाखवलं की राजसाहेब काय म्हणाले. राजसाहेबांनी सुद्धा सांगितलं की बाळासाहेबांना कसं वागवलं गेलं. त्यांचेच पुत्र जयदेव ठाकरे ह्यांनी सुद्धा सांगितलं की मृतदेहाचे ठसे घेतले गेले. हे मी नाही बोलत, आता तुमच्या चॅनेलवर मी बघितलं.
बरं.